नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न, तर शिंदे सरकारचे 8 मोठे निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत महायुती सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणूक असल्याने आता होणारी मंत्रिमंडळाची प्रत्येक बैठक ही महत्त्वपूर्ण मानली जात आहे. त्यामुळे आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या. मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकूण 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. यामध्ये काही अत्यंत महत्त्वाचे निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहे. विदर्भ व मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देणारा 149 कोटीस मान्यता देण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णयसुद्धा लाखो नागरिकांचा लाभ होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनासुद्धा लागू करण्यात येणार आहे. याशिवाय यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट 2025 पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. शिवाय शासकीय खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवृत्त अध्यापकांना आता ठोक मानधन मिळणार आहे. 6000 किलोमीटर रस्त्यांचे डांबरीकरणाऐवजी सिमेंट कॉन्क्रीटीकरण करून सुधारित 37,000 कोटी रुपये खर्चासुद्धा मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये नगराध्यक्षांचा कालावधीसुद्धा आता 2.5 ऐवजी 5 वर्षाचा करण्यात आलेला असून सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कर्जासाठी KAFW कंपनीशी व्याजदराने करार करण्यात आलेला आहे.